swamisamarth Shri swamisamarth.
swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कसे आहेत सगळे? तर आता मी निघत आहे. 11 वाजले बरोबर, 11 वाजून 10 मिनटं झालेले आहेत, कारण 10:30ची आरती होत असते आणि आरतीनंतर प्रसाद वाटप होतो, नाश्ता वगैरे होतो सगळ्यांचा, सेवेकऱ्यांचा, आणि नंतर यागला सुरुवात होत असते. म्हणून आता 11:05 किंवा 11:10 झाले असतील. मी 15 मिनिटात पोहोचेल तिथे, म्हणजे सुरुवात होईल यागाची तोपर्यंत मी पोहोचून जाईल. तर बघू आता स्वामी याग आहे, जर मला व्हिडिओ करता आला तर नक्कीच आपल्या इथे शेअर करते किंवा पोस्ट तरी टाकेल मी, जर फोटो काढता आला तर. कारण केंद्रांमध्ये, मठांमध्ये अलाउड नसतं फोटो व्हिडिओ काढणं, आणि तेही बरोबर असतं, आपण सेवेसाठी जात असतो तिथे, तर त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. बघू आता जर करता आला तर नक्की शेअर करते तुमच्याबरोबर. चला मग आपण आता केंद्रात जाऊया.
तर आता निघाली होती मी. चला महाराजांना मुजरा करू आपण, हळदी कुंकू लावू कपाळाला आणि नंतर महाराजांना सांगू आणि मग घरातून निघू. महाराजांना मुजरा केला. तर कधीही जाताना हे लक्षात ठेवायचं, महाराजांना सांगून जायचं असतं आणि मुजरा करायचा. खाली उतरल्या उतरल्या मिस्टरांनी गाडी आणली होती, म्हणजे ऑलरेडी आमची आहे स्कूटी नवीन, पण मुलगा आता जॉबला लागल्यामुळे त्याला लागते आणि मग गाडीच नव्हती लहान्याला सोडायला. तर सेकंड हँड जी गाडी असते ती आज अचानकच आणली, मला माहिती नव्हतं, ते घेऊन आले. चाललो होतो त्यांचं मला बोललेले, पण येताना आता आणली ती. आणि मग मला बोलले आरतीचा ताट घेऊन खालीच आहे मी उतरायला. मुजरा केला आणि निघाली, तोपर्यंत फोन आला. मग ताट घेऊन खाली गेली, आरती केली आणि त्या गाडीवरतीच मग मी केंद्रात गेली. म्हटलं आधी महाराजांच्या केंद्रातच गेली पहिल्यांदा. तर मुलाला ट्युशनला सोडायला गाडी नव्हती, मिस्टरांची गाडी बाईक असते ते नेतात आणि मोठा मुलगा स्कूटी नेतो माझी जी आहे ते. तर तिकडून प्रसाद वगैरे आणलेला होता. मग मी रस्त्यात थांबवली नाही, कारण 5-10 मिनिट माझी इथेच पूजा करायला गेलेत अजून आणि उशीर व्हायला नको म्हणून मग मी तो मिठाईचा डब्बा जो होता पेढ्यांचा तो महाराजांना नेला. तर मी पोचली होती मठामध्ये, भरपूर गर्दी होती, बघू शकतात तुम्ही, खूप गर्दी आहे. बोलते नंतर मी तुमच्यासोबत अजून. तर गाड्या देखील तेवढ्याच होत्या, गाडी लावायला जागा नव्हती.
स्वाहा स्वाहा गोवनला न जाय स्वाहा. अक्कलकोटचे जन समस्त दुःखे करून आक्रंदित वृत्तांत वर्णित ग्रंथ वाढील समुद्रसा स्वाहा स्वाहा.
झाले स्वामी भक्त 16-17 यात नित्य ज्ञाने वाढले. स्वामी सुद्धाचा कनिष्ठ मधु त्याशी लागला भजन सुतू जो जो गाता बुवा प्रसिद्ध त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि त्यांचे वृत्त वर्णिले 19 सत्य एकत्र निर्धार त्याचे आले भाग्य पुन्हा त्याची गेले वर्णन दुसरा.
त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री swamisamarth महाराज की जय. माता की जय. स्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
तर या प्रकारे याग झाला होता, स्वामी याग होता तो. आणि यज्ञ मंडप आहे त्याच्या समोरच बसली होती, त्यामुळे थोडंफार व्हिडिओ काढता आला मला. तर अशा प्रकारे याग झाला. नंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे घेण्यात येतोय, तर तो पण केला मी. पुढे टाकते मी व्हिडिओ, थोडा बनवला होता. इथे बघा औदुंबर वृक्ष आणि नंतर महाराजांचं दर्शन घ्या. महाराज आहेत मध्ये बघा. इथे नवीन बरंच काही बनवलं मठांमध्ये. जवळजवळ मी 1-1.5 महिन्यापासून गेली नव्हती, सुतकच चालू होतं माझं 2-1 महिन्यापासून, 1-1.5 महिन्यापासून. आता महाप्रसाद चालू झाला इथे. नंतर यागाच्या नंतर महाप्रसाद चालू झाला आणि महाप्रसादाला बघा खूप गर्दी, म्हणजे अशी जी लेडीजची पंगत असते ही 3 वेळा बसल्यात लेडीज जेवायला. म्हणजे तुम्ही समजू शकता की किती लोकं. ते वरती या सीड्या दिसत आहेत, तर वरती पण याच्यावरती बांधकाम आहे, तिथे पण असतात. तिथे पाठ मांडलेले आहेत गुरुचरित्राचे वरती आणि इकडच्या बाजूला पण आहेत. तर यज्ञ मंडपमध्ये अजून पूजा चालू होती राहिलेली थोडी, ते करून घेत आहेत दादा. जे जोडपं सांगितलेलं असतं प्रत्येक यागाला, म्हणजे असं ठरवलेलं असतं, आधी विचारतात आणि ज्यांची ज्यांची इच्छा असते, काही प्रॉब्लेम नसतो, मग ते डिसाईड करतात केंद्रामध्ये. तर या प्रकारे इकडे समोर बघू शकतात, इथे पण नवीन केलं आहे, डबल मजली बनवलं आहे तिकडे पण, म्हणजे वरती बसू शकतात पारायणासाठी. आणि इथे महाराजांचं खूप प्रशस्त अशी जागा झाली. इथे वरती गुरुचरित्राचे पाठ मांडलेले आहेत. खाली या
मी देत तपे संतुष्ट झाले मार्कंडेय वाच. दुसऱ्या जन्मी राजश्री अखंड नृपरावती जन्मी शत्रुनाश झाला राज्य मिळवणे. वेदांत तो सुज्ञ ममत्व बिलकुल नसो निरासक्त करी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं
चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं.
तेच सांगेल तुम्हाला, या प्रकारे याग झाला, स्वामी याग होता, तर सगळेच गेले असतील अशी आशा करते. आणि जेवढे शक्य होईल तेवढं नक्कीच करा. उद्या चंडी याग असेल, शुक्रवार आहे उद्या, तर उद्या चंडी याग राहील, तर नक्कीच सगळ्यांना सांगेल आपल्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. आणि म्हणूनच सांगेल की उद्याच्या दिवसाला कोणीही चुकवू नका, चंडी यागाला नक्कीच द्या. बाहेर पैसे देऊन म्हणजे आपल्या मनाचं समाधान होत नाही याग केल्याने, पण इथे गेल्यानंतर आपल्या हातून खूप मोठी पूजा घडून येते. बाहेर या जे याग करत असतात याचे खूप पैसे घेतले जातात. आपल्याला फक्त केंद्रात जायचं आहे आणि आपला वेळ द्यायचा आहे. आपला ग्रंथ जे असतात ते घेऊन जायचे असतात सोबत आणि तिथे आपल्याला फक्त वेळ द्यायचा असतो, बाकी काही एक नाही याग झाल्यानंतर. आणि सगळं काही असतं. मी आज सकाळी गेली, तुम्ही बघितलं असेल की 11, 11:15, 11:30ला निघाली, कारण थोडा वेळ झाला, गाडी आली अचानकच त्यामुळे. आणि नंतर मग तिकडून मी आली 4:30ला निघाली होती, तिथून 4:30ला निघाली आणि 4:45 5पर्यंत आली, कारण मिस्टरांची नाईट असल्यामुळे मला डबा बनवायचा होता, ते 6 वाजता निघत असतात, त्यामुळे मी आली. तर उद्या पण बघेल, उद्या पण म्हणजे शुक्रवारच्या दिवशी. आता हा व्हिडिओ मी कधी सेंड करते ते मला माहिती नाही, आज जमलं तर आज करेल, नाहीतर उद्या करेल सकाळी. तर शुक्रवारच्या दिवशी चंडी याग राहील, बघते आता जमलं तर नक्कीच जाते. चला मग सांगितलेली सेवा जी ती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री swamisamarth.